भाषावाद प्रांतवादाचे विष भाजप-संघ पसरवत आहे आणि खापर आपल्यावर फोडतोय, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अर्णव खैरेच्या आत्महत्येनंतर भाजपाकडून आंदोलन करण्यात आल्यानंतर सडकून प्रहार केलाय. उद्धव ठाकरे यांनी भाजपावर भाषावाद आणि प्रांतवादाचा विष पसरवल्याचा आरोप करत हल्ला चढवलाय. भाजपच्या दुटप्पी राजकारणाला लोक समजू लागल्याचं ते म्हणाले आहेत. ठाकरे यांनी म्हटले की जाणीवपूर्वक भाषावाद पेटवण्याचे प्रयत्न सुरू असून त्यामागे भाजप आणि संघाचे कपट कारस्थान आहे. भाषावाद प्रांतवादाचे विष हे भाजप आणि संघ पसरवत आहेत, खापर मात्र आमच्यावर फोडत आहेत, असा आरोप त्यांनी केला आहे. घाटकोपरमध्ये संघाचे जोशी येऊन माझी मातृभाषा गुजराती असल्याचे जाहीरपणे म्हणाले आणि याकडे लक्ष वेधत ठाकरे यांनी म्हटले की हे विष पसरवण्यामागे भाजप संघच आहेत आणि त्याचे खापर आपल्यावर फोडत आहेत. तोडाफोडा आणि राज्य करा हा यांचा अजेंडा आहे, पण यातून आपल्या भूमिपुत्रांनी एकत्र राहून राज्य सांभाळायचं आहे असंही त्यांनी नमूद केलं आहे. शिवसेनाच हे काम करू शकते असा विश्वास जनतेला वाटतो. मनगटात हिंमत असेल तर विजय दूर नसतो असंही ते म्हणाले.
ज्या पद्धतीने त्यांनी पक्ष फोडले त्याच पद्धतीने ते आता घरं सुद्धा फोडायला बघतायत आणि हिंदुत्वाचा तर त्यांचा फुगा फुटलाय. एक दोन दिवसापूर्वी पालघरमध्ये आपण सत्तेत असताना जे साधूंचं हत्याकांड झालं ते अत्यंत दुर्दैवी घटना होती. त्याचं कोणी समर्थन केलं नव्हतं आणि करू शकत नाही. पण त्यावेळेला ज्यांच्यावरती आरोप केले होते भाजपने, त्यांनाच पक्षात प्रवेश दिला होता. पक्षात प्रवेश दिल्यानंतर जेव्हा बोभाटा झाला, कारण त्यांना काय वाटलं होतं की हे आपलं पाप आहे ते लपून जाईल, पण हे पाप लपलं नाही. चव्हाट्यावरती आल्यानंतर त्यांनी घाई गडबडीने त्यांना स्थगिती दिली. म्हणजेच काय की हिंदुत्वाचं यांचं ढोंग हे फुटलेलं आहे. आता काय करायला लागलेत, आता भाषिक प्रांतवाद पेटवायला लागले. एक काल परवाकडे एक दुर्दैवी घटना घडली जी घडायला नको होती. भाषेवर कोणाचे खून करा, कोणाला मारा अशी आपली मागणी नाहीये, पण कोणी कोणत्याही भाषेने कोणत्याही भाषेवरती अत्याचार करू नये. हा भाषिक प्रांतवाद सुरू झाला कुठून? ज्या वेळेला आता तुम्ही विभाग क्रमांक काय 7 ना,
बरोबर आहे, तुमच्या बाजूचा विधानसभेचा कोणता वॉर्ड?
विधानसभेचा मागाठाणे. आता मागाठणेमध्येच कोण बोलत होतं?
मराठी माझी आई आहे, आई मेली
तरी चालेल. आता जो आई मेली तरी चालेल हा राग हा ज्यांच्यामध्ये पसरवत आहेत त्यांच्याकडे दुसरी
अपेक्षा काय करायची? त्याच्यानंतर अगदी
संघाचे जोशी सुद्धा घाटकोपरमध्ये येऊन बोलून गेले होते की तिथली मातृभाषा ही गुजराती आहे. म्हणजे हे विष जे आहे
हे भाजप आणि संघ
पसरवत आहे आणि त्याचा खापर आपलं
म्हणून ह्या
सगळ्या मारामारी होत्या, तोडा फोडा
राज्य करा याचा आपल्याला आता आपल्या आपल्या भूमिपुत्रांना सांभाळायचं आहे.
राज्याला
आणि मला खरंच एक समाधान वाटतं की तुम्हाला खात्री पटली की हे काम फक्त आपली शिवसेनाच करू शकेल.
जाते राहा, संघर्ष तर करायचा आहे, पण हिमतीने आपण लढणार. आणि साहजिकच आहे, जेव्हा हिंमत मनगटात असते तेव्हा विजय दूर नसतो. सगळ्यांना शुभेच्छा देतोय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.